नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया मोड आलेल्या पावट्यांची भाजी. तर बघा, आम्ही याला वरणासुद्धा म्हणतो. तर पावट्यांची भाजी कशी बनवायची ते बघूया. तर बघा, इथं मी एक अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे. तर आता याला मोड आणायचे आहेत. तर बघा, मोड आणण्यासाठी मी काय करणार आहे, तर हे एका पातेल्यात काढून घेणार आणि त्याच्यानंतर याच्यात कोमट पाणी घालून एक रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहे. तर तुम्ही हे पाच ते सहा तासांसाठी भिजवलं तरी चालेल. तर बघा, मी रात्रभर भिजत ठेवलं होतं. आता हे मी मोड आलेलं म्हणजे मोड आणण्यासाठी एका चाळणीवरती हे वर म्हणजे पावटा सगळा ओतून काढणार आहे आणि त्याच्यानंतर हे एका कॉटनच्या कपड्यात मी हे गुंडाळून ठेवणार आहे, म्हणजे त्याची पुरचुंडी बांधून ठेवणार आहे. तर बघा, थोडा वेळ पाणी चांगलं असं निथळू द्यायचं. तर बघा, इथं चाळणीत ठेवल्यामुळे पाणी चांगलं असं निथळलेलं आहे. तर आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं आहे आणि आता आपल्याला हे जे पावटा आहे तो बांधून ठेवायचा आहे. तर बघा, तुम्ही हे असं चाळणीवर ठेवूनसुद्धा मोड आणू शकता. तसं जरी केलं तरी त्यांनासुद्धा मोड चांगले येतात. तर बघा, मी असं हे कपड्यात घालून ठेवणार आहे, म्हणजे कपड्यात बांधून ठेवणार आहे अशा पद्धतीनं. तर बघा, दोन्ही पण पद्धतीनं चांगलं मोड येतात. तुम्हाला जो कोणत्या पद्धतीनं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याला मोड आणा. तर बघा, अशा पद्धतीने मी बांधलेलं आहे. तर आता हे एका दिवसाने चांगले असे मोड येतात. म्हणजे आता मी सकाळी हे बांधून ठेवलेलं आहे, तर संध्याकाळपर्यंत याला मोड चांगले असे येतात. तर बघा, असं मी या चाळणीतच ठेवलेलं आहे. आता बघूया याला मोड आलेत काय. तर बघा, दुसरा दिवस झालेला आहे आणि याला चांगले असे मोड आलेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता मोड आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो हातावर घेऊन. तर इथं बघा, हे सगळे मोड आलेले मी दाखवतो. तर बघा, या पावट्यांची भाजी एकदमच छान होते, चवीला तरी एकदमच छान अशी लागते. तर आता हे मोड आलेले पावटे काय करायचं, आपल्याला सोलून घ्यायचेत, म्हणजे ह्याच्या बाहेरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी हे एका वाटीत काढून घेतलं मोठ्या आणि आता याच्यात मी कोमट पाणी घालणार आहे. म्हणजे काय होईल तर हे पावटे लवकर सोलले जातील, म्हणजे याची साल लवकर निघून जाईल. तर बघा, अशा पद्धतीने मी याच्यात कोमट पाणी घातलेलं आहे आणि ही अशी साल सहजपणे निघते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही साल काढून घ्यायची आहे. तर बघा, ही सहज अशी साल निघली जाते आणि मी ही अशी सहजपणे साल काढून घेत आहे. अशा सगळ्या पावट्यांच्या मी साली काढून घेणार आहे. तर हे बघा, मी सगळे पावटे सोलून घेतलेले आहेत. आता बघूया भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागेल.
बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतला आहे, त्याचबरोबर एक मोठा कांदा कट करून घेतला आहे आणि इथं मी आले लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि इथं बघा मसाल्यात काय काय घेतले, तर इथं मी लाल तिखट घेतला आहे, म्हणजे हा का कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घेतला आहे. इथं एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ घेतले आणि इथं मी थोडंसं बेसन घेतले, म्हणजे एक नाश पोह्यांचे दोन चमचे मी इथं बेसन घेतले.
तर बघा आता मी गॅस सुरू केलेला आहे, याच्यावरती ठेवायची कुकर. तर आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत. आता कुकर चांगला तापला की आपण याच्यात तेल घालणार आहोत. तर बघा कोणत्याही भाजीला वगैरे फोडणी देताना आधी जे आपण भांडं वापरणार आहोत ते चांगलं असं तापवून घ्यायचं आहे आणि नंतरच त्याच्यात तेल घालायचं आहे आणि तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे भाजीला फोडणी चांगली बसते आणि त्यामुळे भाजीची चव छान होते. तर बघा इथं मी दीड चमचा तेल घातलेला आहे. आता घालूया बारीक चिरलेला कांदा. तर बघा कांदा बारीकच चिरून घ्यायचा आहे आणि बघा तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण कांदा परतवून घेऊया आणि कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा एकसारखा परतवून घ्यायचा आहे. तर बघा आले लसूणची पेस्ट एकदम मी आता फ्रेशच बनवलेली आहे, कारण की आले लसूणची पेस्ट फ्रेश बनवली की भाजीला चवसुद्धा चांगली येते, त्याच्यामुळे मी आत्ताच बनवलेली आहे. ती पेस्टसुद्धा आपण हा कांदा थोडासा मऊ आणि लालसर झालेला आहे, आता घालून घेऊया. तर बघा आले लसूणची पेस्ट घातली की थोडा वेळ कच्चापणा जाईपर्यंत, म्हणजे आलं लसणाचा कच्चापर्यंतपणा जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट आणि कांदा परतवून घ्यायचा आहे तेलात. तर बघा थोडाच वेळ लागतो, हा चांगला अशी भाजली जाते पेस्ट आणि त्याच्यानंतर आपण टोमॅटो घालणार आहोत. तर बघा एकदम झटपट अशी ही रेसिपी बनते आणि त्याचबरोबर चवीला तर एकदमच छान अशी ही पावट्याची म्हणजे मोड आलेल्या पावट्याची भाजी तयार होते. आता घालूया टोमॅटो. तर टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो लवकर भाजण्यासाठी आपण याच्यात लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे आणि टोमॅटो थोडा वेळ मी परतणार आहे आणि लगेचच मीठ घालून हा चांगला असा मऊ प होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तर बघा एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. थोडंसं मीठ घालूया, म्हणजे चवीपुरतं मीठ घालूया. आता टोमॅटो शिजायला लवकरात लवकर मदत होईल, याच्यामुळे काय होईल तर टोमॅटो लवकर शिजला जाईल. तर बघा हे दोनच मिनटं लागतील टोमॅटो शिजायला. तर बघा टोमॅटो चांगला असा शिजलेला आहे. आता आपल्याला पावडर्ड मसाले घालायचे आहेत आणि टोमॅटोला तेलसुद्धा चांगलं असं सुटलेलं आहे, म्हणजे हे ग्रेव्ही टाईप असं बनलेलं आहे. आता घालूया ब बेसन. तर बेसन आता का घालायचं, तर बेसन पण थोडंसं असं कच्चं लागू नये म्हणून आपण हे आता बेसन घालून तेलात असं परतवून घेणार आहोत. आणि बेसन घालण्याचं अजून एक कारण की बेसन घातल्यामुळे भाजी थोडीशी दाटसर तयार होते, म्हणजे जास्त अशी पाणी पाणी दिसत नाही.
म्हणून बेसन घालायचं आहे. आता घातले लाल तिखट. तर बघा लाल तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे काय जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी दोन चमचे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथं घालूया जिरे पावडर आणि धने पावडर. बघा जिरे पावडर धने पावडर घातलेली आहे. चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा थोडंसं कुकरच्या तळाला चिकटल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहोत. तर तोपर्यंत आपण हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. त्याला तेल असं चांगलं सुटलं जातं आणि ग्रेव्ही जळू नये म्हणून थोडंसं आपण पाणी घालायचं आहे, साधारण एक दोन चमचे. त्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया फोडणीत. फोडणीत कोथिंबीर घातल्यामुळं काय होतं तर भाजीला चव छान येते. कोथिंबीर घातल्यानंतर पण परतवून घ्यायचे चांगलं, एकसारखं मिक्स मिसळून घ्यायचं आहे. आणि आपण याच्यात थोडंसं पाणी म्हणजे एक साधारण एक चमचाभर पाणी घालून ही अशी ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे. आता घालूया आपण जे सोललेला होता तो पावटा घालूया. तर बघा ग्रेव्हीने तेलसुद्धा चांगलं असं सोडलेलं आहे. आता आपण पावटा घालूया आणि एकसारखं परतवून घेऊया. तर बघा आम्ही लहान असतानाही पावसाच्या दिवसात खूप वेळा भाजी खा भाजी खाल्लेली आहे आणि त्या पावसाच्या दिवसात या भाजीला खूप छान चव असते. आणि त्याचबरोबर ही गरम गरम भात किंवा भाकरीबरोबर छान लागते भाजी मोड आलेल्या पावट्यांची. तर बघा हे चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि परतवून घेतलं. आता याच्यात घालूया पाणी. तर बघा थोडा वेळ हे असं परतवून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं आहे. तर मी इथं पावटा बुडून थोडं वरती येईल एवढं पाणी घातलेलं आहे. त्याच्यात हे चांगलं शिजलं जातं आणि आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यात हा पावटा चांगला असा व्यवस्थित शिजला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. आणि जर पाणी राहिलं तर तुम्ही काय करा तर थोडा वेळ कुकर गॅसवरती ठेवा आणि ते पाणी आटवून घ्या. पण याच्या चार शिट्ट्या करायच्या आणि थोडंसं पाणी पावट्याच्या वरती येईल एवढं पाणी घालून आपल्याला हा पावटा शिजवून घ्यायचा आहे. तर तो सहज शिजला जातो आणि जर पाणी राहिलं तर ते आपल्याला नंतर आटवून घ्यायचं आहे. तर बघा वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता आपण याला झाकण घालून चार शिट्ट्या करून घेऊ.
तर बघा मी झाकण घात लावलेलं आहे आणि आपण याला चार शिट्ट्या करून देऊ. तर बघा अशा पद्धतीने ही झटपट अशी पावट्याची भाजी तयार होते आणि त्याचबरोबर चवीला एकदमच छान अशी ही भाजी आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माझ्या रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.